मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण ऊस लागवड चालू केली आणि त्याच्यामध्ये आपण ऊसाची लागवड कशी करतोय, अंतर किती ठेवलंय, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यावेळेस आपण अडीच फुटाची सरी काढतो त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण बैलगाडीने बेणं टाकणार असतो तर बैलगाडीचं चाक बरोबर सरीमध्ये बसते, त्यामुळे सरी मोडत नाही. आणि ज्या सरीमध्ये बैलगाडीचं चाक आलंय त्याच्या दोन्ही बाहेरच्या बाजूला आपल्याला बेणं टाकायचं आहे. जर तुम्ही आंतरपीक म्हणून दुसरं गहू किंवा हरभरा वगैरे घेणार असाल तर. आणि ज्यावेळेस तुम्ही बैलगाडी फिरून परत जात आहे तर मध्ये तुम्हाला चार सऱ्या सोडायच्यात आणि पाचव्या सरीमध्ये एक बैलगाडीचं चाक आलं पाहिजे. आणि बेणं टाकताना हे चौथ्या सरीमध्ये टाकायचं. आता ते का टाकायचं ते तुम्हाला पुढे सांगतो, पण आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची की ज्यावेळेस तुम्ही बेणं टाकताय तर असं बेणं टाका की तुम्हाला शिल्लक बेणं जे परत थैलीने किंवा टोपल्याने उचलायची गरज पडणार नाही. हे बघा, ज्यावेळेस आपण असं अंदाजे बेणं किती पण एका जागेवर टाकतोय तर ते परत तुम्हाला उचलावं लागतं. त्याऐवजी तुम्ही काय करू शकता की जेवढ्या अंतरावर तुम्ही ऊसाची लागवड करणार आहे तर बैलगाडीने बेणं टाकतानाच तुम्ही असं टाका की आता बघा तुम्हाला या साईडला दाखवतो तुम्हाला, इथं काय केलंय आपण की बेणं टाकताना आपण दोन दोन टिपरे टाकलेत आणि जेवढ्या अंतरावर लागवड करणार आहे तेवढ्या अंतराने असं दोन दोन टिपरे टाकून ठेवले. आता याच्यामुळे काय होणार की बघा, आता तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा, असं हे एक्स्ट्रा जे टाकलेलं बेण आहे आपण हे एकतर पुढे फेकत जावं लागतं नाही. बघा, असं अंतर जर अंतरावर टाकलं तर बरोबर एवढ्या जेवढ्या अंतरावर आपण लावणार आहे तेवढ्या अंतरावर बरोबर अंतरता येतं. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने बेणं टाका. थोडासा वेळ लागेल पण परत तुम्हाला ती मेहनत तुम्हाला एक्स्ट्राची करावी लागणार नाही. आता बघा, ज्यावेळेस आपण अंदाजे बेणं टाकलं होतं अगोदर त्यावेळेस आम्हाला काय करावं लागलं, हे असे ढीग एक्स्ट्रा बेण्याचे करून ठेवावे लागले आणि ते टोपल्याने किंवा मग पोत्याने आम्ही उचलून काय केलं पुढे घेऊन जावं लागलं. तर हे तुम्हाला जर करायचं नसेल तर तुम्ही टाकतानाच बेणं बरोबर अंतराने टाका. आता हे झालं बेणं कसं टाकलंय त्या संदर्भात. आता यानंतर मी तुम्हाला सांगतो की आम्ही भिजवताना कसं भिजवलंय. बघा, इथं आतरायला चालू आहे. आणि जर तुम्ही आंतरपीक घेताय तर तुम्ही ऊसासोबतच आंतरपीक घेऊ शकता, पण आम्ही तसं नाही केलंय. आम्ही अगोदर ऊस लावणार आहे आणि नंतर आम्ही गव्हाची लागवड नंतर करणार आहे. त्यामुळं आम्ही ऊस भिजवताना आम्ही काय केलंय की फक्त अगोदर ऊसाच्या सऱ्या भिजवल्या. तर पुढं हे बघा अशा पद्धतीने जी मधली जी सरी जी आम्ही भिजवली नाही ती गव्हासाठी आम्ही लाव ठेवलेली. आणि पहिल्या दिवशी आम्ही जेवढं पण बेन आतून घेतलं होतं तेवढं सगळं अगोदर दा-, लगेच चिखलामध्ये दाबून घेतलं, कारण आजकाल ऊन जास्त पडते आणि बेन सुकायला लागले. त्याच्यामुळे आम्ही अगोदर ऊस लागवड करणार आहे. तुम्हाला जर ऊसासोबतच गव्हाची लागवड करायची असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण आम्ही अगोदर ऊस लागवड करतोय. आता या दोन सऱ्याला आपण पाणी लावले. आता बरेच जण काय करतात, चालू पाण्यामध्ये टिपरे दाबतात. मग ते काय होतं, बऱ्याच वेळा जे खाली रान जर कडक आलेलं असेल तुमचं तर बेन वाहून जाण्याचा चान्स असतो, ते गाळामध्ये दबत नाही बरोबर. त्यामुळे तुम्ही काय करा, म्हणजे आम्ही पण तसंच केलंय की जे अगोदर दोन सऱ्याला पाणी लावले ते बंद करायचं आणखी एक गोष्ट आम्ही केली ऊस लागवड करताना, जर तुम्हाला वैरण हवी असेल तर हे बघा आम्ही काय केले, ऊसाच्या सरीमध्ये आम्ही एक पावलावरती किंवा दोन पावलावरती असं मकाचं बी टाकलंय, ज्यामुळे तुम्हाला भरपूर प्रमाणात वैरण पण भेटून जाईल. तर तुम्ही असे मकाचं बी पण टाकू शकता ऊसाच्या सरीमध्ये. आम्ही फक्त हे टाकताना ऊसाच्या सरीमध्ये टाकले, गव्हाच्या सरीमध्ये नाही टाकले. तर तुम्ही ते पण करू शकता जर तुम्हाला वैरण जनावरांसाठी हवी असेल तर. आता बघा ह्या पहिल्या दोन सऱ्या बंद केल्या आणि पुढच्या सऱ्याला पाणी लावले आपण, आणि पाठीमागच्या बंद ज्या सऱ्यांचं पाणी बंद केले त्या सऱ्या असं दाबायला आपण चालू केले. आणि जर तुम्ही दोन डोळा पद्धतीचं बेणं लावत असाल तर शक्यतो दोन्ही डोळे तुमच्या बाजूला आले पाहिजेत, आणि सिंगल डोळा लागवड करणार असाल तर डोळा तुमचा वर राहिला पाहिजे. आणखी एक गोष्ट याच्यामध्ये की जर तुमच्या सरीमध्ये जास्त गाळ असेल जिथं बेणं तुमच्या हाताने दबू शकते, आता तुम्हाला दाखवतो की बघा आता जसं की बघा या ठिकाणी बघा इथं भरपूर गाळ आहे, तर तिथं तुम्ही पायानं नाही दाबलं तरी चालतं, तुम्ही असं हाताने दाबून पण ऊस लागवड करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी इथं भरपूर चिखल आहे, गाळ आहे, त्यावर जर तुम्ही पाय दिला तर ते ऊस खूप खोलवर जाणार आणि ऊस उशिरा उगवणार, नाहीतर मग ते ऊसाचं जे कांड आहे ते नासून जाणार. त्यामुळं जिथं गरज नाही तिथं जिथं गरज नाही तिथं तुम्ही काय करा, ते हाताने दाबलं तरी चालतं, नाहीतर मग असं पायाने पण तुम्ही दाबू शकता. आता अंतर किती ठेवलंय ते सांगतो. दोन्ही सरीमधलं अंतर पाच फूट आहे आणि दोन टिपऱ्यामधलं अंतर एक चार ते सहा बोट आहे, म्हणजे दोन डोळ्यामधलं अंतर हे जवळपास एक फुटाच्या आसपास ठेवलेले आपण. तुम्ही तुमच्या पद्धतीने हवं तसं कमी किंवा जास्त अंतर ठेवू शकता. आता बघा आम्ही बैलगाडीने बेणं टाकत होतो तर बैल बरोबर आपोआप थोड्या अंतर चालून परत थांबत होते. तिथे काय बैलगाडीवरती कोणी चालवायला नव्हतं वगैरे काही नाही, ते बरोबर बैल थांबत होते. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की ऊस लागवड करताना तुम्हाला जर खात टाकायचं असेल तर तुम्ही खत पण टाकू शकता. आम्ही ऊस आणि ऊसाला खत टाकलेलं आहे, तर खत तुम्ही तुमच्या हिशोबाने डी ए पी वगैरे तुम्हाला जो टाकायचा आहे तो टाकू शकता.